आजची रेसिपी खास मुलांच्या टिफिनसाठी आहे आणि घरच्या ब्रेकफास्टसाठी आहे. आणि हा नाश्ता आमच्याकडे इतका आवडतो ना, काही विचारू नका. मी हप्त्यातून दोन किंवा तीन वेळा तर हा नाश्ता माझ्याकडे झालाच पाहिजे आणि तितका सुंदर लागतो हा नाश्ता, खूपच टेस्टी होतो आणि लवकर होतो, दहा मिनिटामध्ये होतो. चला, जोपर्यंत बाजारामध्ये मटार आहे तोपर्यंत मटाराची मस्त आपण मजा करून घ्यायची. आता इथे एका भांड्यामध्ये पाणी ठेवलेले आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं आपल्याला आणि नंतर मग काय करायचे, हिरवे मटार टाकायचे. दोन ते तीन मिनटं चांगले उकळू द्यायचे. आता एका बाउलमध्ये मी बारीक रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला बारीक घ्यायचा आणि एक वाटी रवा घ्यायचा आपल्याला आणि बाउलमध्ये आपल्याला टाकायचा. कोणत्याही एका वाटीच्या मापानेच तुम्ही घ्या आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही टाकायचं आहे. दही आंबट असलं तरी चालेल किंवा ताजं दही असलं तरी चालेल, पण शक्यतो आंबट दही घ्या आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला मस्त मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि रवा मुरायला ठेवून द्यायचा आहे. पाच ते दहा मिनटं रवा मुरायला ठेवून द्यायचा. आता इकडे आपले मटारसुद्धा मस्त झालेले आहे आणि त्याला आपण एका चाळणीवर काढून घ्यायचे आणि वरून पटकन थंड पाणी टाकायचं, म्हणजे त्याचा हिरवापणा हा तसाच टवटवीत राहतो. आता थंड झाल्यावर काय करायचं, आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला चार मिरच्या टाकायच्या. कमी जास्त तुम्ही त्यामध्ये मिरच्या टाकू शकता. थोडंसं कोथिंबीर टाकायचं आणि थोडं त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला मिक्सरवर मस्त गर गर असं फिरून घ्यायचं आहे. त्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपली पेस्ट इथे झालेली आहे. एका साईडला काय केलं आहे, मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम करायला ठेवायचं आणि आपले दहा मिनटंसुद्धा झालेले आहे. आपला रवा मस्त असा छान फुललेला आहे, परंतु त्यामध्ये आपल्याला परत पाणी टाकावं लागेल. कमीत कमी आपल्याला अर्धी ते पाऊण वाटी इथे पाणी लागेल, कमी जास्त तसा रवा पाहून तुम्हाला पाणी टाकावं लागेल. थोडंसं मीठ टाकायचं आणि वाट्यांना आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. पहिले हे बॅटर टाकायचं, नंतर मग वाटाण्याचं टाकायचं, परत त्यावर बॅटर टाकायचं. मी वाटीमध्येच करत आहे. आणि नंतर काय करायचं, आपल्याला एका साईडला आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहेच. तिन्ही वाट्या छान आपल्या भरून झालेल्या आहे. नंतर एक एक वाटी आपल्याला त्या चाळणीवर ठेवायची आहे आणि वरून मस्त झाकण ठेवून द्यायचं का जेणेकरून त्याची वाफ जायला नको, म्हणून मी छान झाकण ठेवलेलं आहे आणि दहा मिनटं मोठ्या गॅसवर होऊ द्यायचा. आपला ढोकळा इतका सुंदर झालेला आहे, काही विचारू नका, खूप छान झालेला आहे. आता मी चेक करून बघते, चेक करून बघायचं आपल्याला का आपला खरंच शिजला आहे का, म्हणून मी चाकूच्या सहाय्याने चेक करून बघत आहे. जर तुमचा त्या चाकूला लागत असेल थोडाफार तर परत एक मिनटं तुम्ही झाकण ठेवायला काही हरकत नाही. मस्त आपला इथे ढोकळा झालेला आहे आणि मी तिन्ही वाट्या आता बाजूला काढून घेणार आहे. परंतु थंड झाल्यावरच आपल्याला कोरायचा आहे. गरम असताना तुम्ही करू नका. गरम असताना जर कराल तर तो त्याला लागून येतो, चिपकून येतो आणि तो व्यवस्थित निघत नाही. बघा कसा मस्त आणि छान असा टम असा फुगलेला आहे. आता मी तुम्हाला हा ढोकळा नाही का कापून सुद्धा दाखवणार आहे का तो आतमधून किती सुंदर दिसतो. आता सुरीच्या सहाय्याने मधातून काप करून घ्यायचे आपल्याला. मी काप करून घेत आहे आणि मग बघा किती सुंदर दिसतं. अरे वा, किती सुंदर आणि छान त्याचं कॉम्बिनेशन किती सुंदर दिसत आहे. रव्याचं पांढरा आणि त्याच्यामध्ये हिरवं स्टफिंग खूप छान दिसत आहे. आता हा नाही का आपण नुसतं जरी खायला ना तरी खूप छान लागतो हा ढोकळा. अतिशय टेस्टी झालेला आहे. परंतु मी त्यावर तेलाची फोडणी घालणार आहे. त्याच्यामध्ये मोहरी, तीळ आणि कढीपत्त्याची पानं घालून मस्त झक्कासची फोडणी घालायची आणि तुम्ही टिफिनच्या डब्यामध्ये देऊ शकता. टिफिनच्या डब्यामध्ये त्यामध्ये तुम्ही टमाटर सॉस सुद्धा देऊ शकता किंवा नुसता खायला खूप छान लागतो. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला खरोखर आवडला असेल फक्त एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा.